मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं ते आश्व- तेच आश्वासन आम्हाला दिलंय. आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
आज तुम्ही काय निवेदन दिलं?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब म- आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत ह्या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत काही चर्चा झाली या बैठकीत?
आम्हाला न्याय पाहिजे, मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या.
कोण वाटतं?
कसं
ते जे आहेत त्या
हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली, आम्हाला न्याय पाहिजे.
त्यांची राजीनाम्याची मागणी होती.
ते बघतील, ते मग त्यांना ते ते निर्णय घेतील, ते मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेतील. मला फक्त मला न्याय पाहिजे.
तुम्हाला काय शब्द दिला मुख्यमंत्र्यांनी?
निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, त्यांनी हो बोलले. त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणीही असलं, किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के अं, ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला.
मुंडेबाबत काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलंय?
नाही सांगितलं आम्ही चर
काही एव्हिडन्स दिले का?
कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल
आम्ही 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 जे एफ आय आर आहेत, एफ आय आर प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही अं, जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा.
सर, वाल्मिकी कराडबद्दल काय बोललात का?
या गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या
वाल्मिकी कराडचं काय रोल आहे, काय वाटतं?
दिलेत का?
आम्ही हा
अतिरिक्त पुरावे दिलेत का जे या प्रकरणात जोडले गेले नव्हते किंवा
F I R F I R बद्दल माझं बोलणं झालंय.
वाल्मिकी कराडबद्दल तुम्ही काय बोललात का?
आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आप फडणवीस जी को आज मिलने आए, मुख्यमंत्री जी को मिलने आए, क्या आश्वासन दिया मुख्यमंत्री ने?
वो सबको सजा मिलने वाली है, जिसने भी ये गुनाह किया है, जिसने भी हत्या की है उसको.
धनंजय मुंडे असं म्हणतात की आमच्याकडे काही पुरावे होते, ते पुरावे आम्ही दिले.
धनंजय मुंडे को लेकर कुछ, धनंजय मुंडे को लेकर.
याचा अर्थ असा होता का की गुन्हा दाखल करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून, असा काही प्रकार होता, त्यामुळे तुम्हाला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे हे पुरावे द्यावे लागले?
पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले, ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली.
म्हणजे वाल्मिकी कराडचाही पुरा जो एफ आय आर आहे तो पण याची जुळतोय.
सगळे सगळे दिले, सगळे दिले.
जी चौकशी सुरू आहे त्या- त्यापासून आपण समाधानी आहात का आतापर्यंत?
हा?
चौकशीला तुम्ही समाधान आहे का? जी चौकशी सुरू आहे.
आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली. दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला कळेल.
आपको भरोसा है ना? आपको भरोसा है मुख्यमंत्री के शब्दों पर?
चला चला,
मुख्यमंत्री के शब्दों पर आपको भरोसा है?
एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात का? एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात?
आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले,
मुख्यमंत्री मुख्यमंत्री के शब्दों
जे बदल करायचे.
बस.